खासदार लोखंडे साहेबांच्या प्रचाराचा शुभारंभ किंवा प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी ब जमलेलो आहे. लोखंडे साहेब चौदा आणि एकोणीसला सलग दोन वेळेस निवडून आले आणि त्यांच्या निवडून येण्यामध्ये kopargaon मतदारसंघाचा फार मोठा वाटा त्या ठिकाणी राहील. दोन हजार चौदामध्ये पंचावन्न हजारचं लीड लोखंडे साहेबांना kopargaon मतदारसंघामधून होतं. दोन हजार एकोणीसला चाळीस हजार मताचं मताधिक्य त्या ठिकाणी लोखंडे साहेबांना होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर कोपरगावकरांच्या आशीर्वादामुळे मी सदस्य म्हणून या ठिकाणी काम करतो आणि आता आपल्या राज्यामध्ये असलेले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी kopargaon विधानसभा मतदारसंघामध्ये भरभरून त्या ठिकाणी कामांसाठी निधी दिलेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे का kopargaon मतदारसंघातले तमाम सर्व कार्यकर्ते असतील, सर्व जनता असेल, परत एकदा महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्या मागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभे राहतील. आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांकडनं मी लोखंडे साहेबांना आश्वासन देऊ का का आपण बिनधास्त या ठिकाणी आपल्या प्रचाराला त्या ठिकाणी लागावं. पण निवडून आल्यानंतर लोखंडे साहेबांना विनंती राहील, चौदा आणि एकोणीस नंतर ज्या पद्धतीने आपण आमच्या जनतेच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यामध्ये थोडे कमी पडले, परंतु चोवीस नंतर अशा पद्धतीने कुठं करू नका एवढी विनंती या ठिकाणी राहील. जनतेने आपल्याला मोठ्या आशेने त्या ठिकाणी चौदा आणि एकोणीसला निवडून दिलं आणि आपण ठीक आहे अडचणी होत्या, परंतु आता तिसऱ्यांदा आपली निवडणूक होते. तिसऱ्यांदा आपण खासदार झाल्यानंतर तशा पद्धतीने कुठल्या प्रकारचं आपल्याकडनं होणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी. उमेदवार आपण जाहीर झालेले, पण जाहीर होण्याच्या अगोदर अनेक बातम्यांमधून आम्ही ऐकत होतो, रस्सीखेच आपल्या उमेदवारीच्या बद्दल चालू होती, परंतु एकदा उमेदवार जाहीर झाला का त्याच्यामध्ये आपल्या महायुतीचा जो काही उमेदवार त्या ठिकाणी ठरलेला आहे त्याचं काम करण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब आता उमेदवार म्हणून घोषित झालेले आणि महायुतीमध्ये असताना आपण युतीचा धर्म आपल्या सर्वांनी पाळायचा आहे, याचं काम आपण विधान लोकसभेच्या निवडणुकीसाठी करावं अशा प्रकारची विनंती आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी या मेळाव्याच्या निमित्ताने करतो.
जे काही मागच्या काळामध्ये झालं ते आपण सर्वांनी मागे सोडून भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी कामाला लागावं अशी विनंती करतो. निवडणुकीचा जरी काळ असेल, आचारसंहिता असेल, परंतु नामदार साहेब, नामदार विखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, आपले पालकमंत्री म्हणून या ठिकाणी काम करताय. दुष्काळाची फार गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली. आमच्या पूर्व भागामध्ये असलेले काही गाव आहे जे पालखाड कालव्याच्या कमांडमध्ये येतात. आता पालखेड कालव्याचं रोटेशन त्या ठिकाणी चालू झालेलं आहे, हे पिण्यासाठी उपलब्ध आहे. ते पाणी मिळवून देण्यासाठी नामदार विखे साहेबांना माझी विनंती आहे का आपण जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना कराव्या का आमच्या पूर्व भागातल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळून फक्त पिण्यासाठीचाच विषय तेवढं पाणी मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. एक्सप्रेस कालव्याचं रोटेशन आत्ताच नुकतं संपलेलं आहे, परंतु पिण्यासाठी का होईना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांना त्या गावांना पण पाणी मिळावं अशा प्रकारची विनंती करतो. इकडे वरच्या भागामध्ये निळवंड्याचे लाभ क्षेत्रामध्ये असलेले गाव आहे, त्यांना पण मागच्या काळामध्ये टेस्टिंगच्या माध्यमातून आपण पाणी उपलब्ध करून दिलं आणि म्हणून आता आत्तापर्यंत पाणी त्या ठिकाणी टिकू शकलं. परंतु इथून पुढचा काळ हा फार गंभीर आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी होईल निर्माण होतोय, जनावरांचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय आणि म्हणून भविष्य काळामध्ये कुठला निळवंडेच्या माध्यमातून म्हणा किंवा दुसरा काही असेल तर त्या माध्यमातून टँकरच्या माध्यमातून का होईना तिथल्या गावातल्या लोकांना पिण्याचं पाणी असेल उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं अशी विनंती करतो. गोदावरी कालव्याचं रोटेशनही आता नुकतंच संपलेलं आहे. पुढचं त्यांना उचलून घ्या. रोटेशन आता नुकतंच संपलेलं आहे आणि पुढे उन्हाळी रोटेशन एक मिळण्याची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. धरणामध्ये साधारण साडेतीन ते चार टी एम सी पाणी सर्व धरवण धरणं मिळून त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि म्हणून एक शेतीचं रोटेशन त्या ठिकाणी होऊ शकतं. पिण्याला देखील पाणी त्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून या सर्व बाबतीमध्ये नामदार विखे साहेबांना माझी विनंती राहील का आपण जरी निवडणुकीचा काळ आहे, प्रचाराचे सर्व आपण त्याच्यामध्ये म्हणजे आपण गुंतलेलो आहे, पण तरी देखील दैनंदिन या ज्या काही अडचणी आहे पाण्याच्या बाबतीमध्ये याच्यावर पण आपण त्या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. बाकी राहिला विषय समन्यायी पाणी वाटप कायद्याचा विषय असेल, याच्यामध्ये आपल्या नगर नाकी नाशिक या भागामधल्या शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होण्याचं काम त्या ठिकाणी झाले आणि म्हणून सरकारमध्ये सातत्याने प्रत्येक अधिवेशनामध्ये मी या प्रश्नांवर आवाज उठवण्याचं काम करतोय. सरकार कुठलंही असू, परंतु सातत्याने नगर नाशिकच्या शेतकऱ्यांवर सातत्याने अन्याय होण्याचं काम आपल्याला बघायला मिळतंय. आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये नामदार विखे साहेब असतील यांच्याकडे मी मागणी करतो का याच्यावरही आपण कुठली मिटिंग लावली का किंवा काही काम करता आलं तर निश्चितपणाने एक आधार किंवा दिलासा देण्याचं काम या सर्व बाबतीमध्ये मतदारसंघातल्या शेतकऱ्यांवर होईल. आता नव्याने आपण बातम्या ऐकल्या असतील का नांदूर मधमेश्वर बंधाऱ्याला अजून गेट बसवले जाणार आहे आणि त्याच्यामुळे जे काही ओव्हरफ्लोच्या काळामध्ये आपल्याला पाणी मिळतं गोदावरी कालव्यांना, याच्यावर कदाचित एक अडचण होऊ शकते किंवा गदा येऊ शकते अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि त्याही बाबतीमध्ये आपण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. आपला मेळावा खऱ्या अर्थाने चार साडेचारला सुरू होणार होता, परंतु मागचा मेळावा स-, संपायला थोडासा वेळ झाला आणि म्हणून आपल्याला थोडासा वेळ थांबावं लागलं. त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.